नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सदरबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 16/11/2024 रोजी बिबवेवाडी पोलीस स्टेशनकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, पोलीस अंमलदार असे स्टाफसह बिबवेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हे प्रतिबंधात्मक पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार अभिषेक धुमाळ यांना त्यांचे खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक पांढऱ्या रंगाचं टी शर्ट, काळ्या रंगाची जीन्स पॅन्ट घातलेला इसम कुंभारवाडाजवळ चिंचेच्या झाडाखाली बिबवेवाडी पुणे येथे कोणाची तरी वाट पाहत थांबला आहे. त्याच्या कमरेस एक पिस्तूल सदृश्य हत्यार लावून कोणत्या तरी गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या इराद्याने फिरत असल्याची बातमी मिळाल्याने सदर बातमी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शंकर साळुंखे, बिबवेवाडी पोलीस स्टेशन, माननीय पोलीस निरीक्षक गुन्हे मनोजकुमार लोंढे यांचे सांगितल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार नमूद पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, पंच असे बातमीच्या ठिकाणी जाऊन इसमनामे निलेश श्रीकांत गायकवाड, वय वर्ष 22, राहणार गणेश नगर, लेन नंबर 1, महम्मदवाडी, हडपसर, पुणे यास ताब्यात घेऊन त्याची पंचासमक्ष अंगझडती घेता त्याच्याकडे 25,000 रुपये किमतीचे एक लोखंडी धातूचे गावठी बनावटीचे पिस्तूल आणि 500 रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस मिळून आले. सदर इसमाविरोधात पोलीस अंमलदार अभिषेक धुमाळ यांनी बिबवेवाडी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिल्याने तो बिबवेवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 276/2024 भारतीय हत्यार कायदा कलम 3, 25 सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1) यासह 135 प्रमाणे गुन्हा नोंद करून आरोपीस दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. तसेच नमूद आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी दरोडा आणि दुखापतीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री रंजन कुमार शर्मा, माननीय अप्पर पोलीस आयुक्त श्री मनोज पाटील, माननीय पोलीस उपआयुक्त श्री आर राजा, परिमंडळ 5 पुणे शहर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री धन्यकुमार गोडसे, वानवडी विभाग पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शंकर साळुंखे, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री मनोजकुमार लोंढे, तपास पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक श्री अशोक येवले, पोलीस हवालदार संजय गायकवाड, संतोष जाधव, पोलीस अंमलदार अभिषेक धुमाळ, आशिष गायकवाड, शिवाजी येवले, सुमित ताकपेरे, विशाल जाधव, ज्योतिष काळे, प्रणय पाटील, अजय कामठे यांनी केली आहे. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुत्था.